कोरोनावर नियंत्रण मिळविण्यासाठी Daryapur तालुक्यातील खल्लारमधील ग्रामपंचायतचे कर्मचारी व सरपंच आणि तलाठी यांच्या संयुक्त कमिटीने गावांमधील दळणवळण होणारा रस्ता बंद करून गावात कोरोनाची संख्या कशी कमी करता येईल या स्वरूपात खल्लारमधील मुख्य रस्ता बंद करण्यात आलेला आहे. तसेच ग्रामपंचायतच्या माध्यमातून 2 वेळा सॅनिटायझर फवारणी सुद्धा करण्यात आली आहे. ग्रामीण भागांमध्ये कोरोनाची लागणही जास्त प्रमाणात वाढत असल्यामुळे याला आटोक्यात कसे आणता येईल याची दक्षता खल्लार ग्रामपंचायतीची करुणा समिती लक्ष देऊन आहे. यामधून एकच बोध दिला जातो, कोरोनाला संपवायचं असेल तर घरातच राहून आपण कोरोनाला संपवू शकतो, असा संदेश खल्लार ग्रामपंचायतचे सरपंच योगेश मोपारी यांनी दिलेला आहे. या प्रसंगी तलाठी वसू, ग्रामविकास अधिकारी, कोतवाल ग्रामपंचायतीचे कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या इथं माननीय तहसीलदार साहेबांनी कंटेनमेंट झोन म्हणून जाहीर केलेला आहे. तिथे आपण प्रवेशबंदी केलेली आहे. लोकसंख्येच्या नुसार प्रमाण काही एवढं पुष्कळसं नाही आहे, कमीच आहे, पण तरी आपण पुढची कारवाई म्हणून आजच आपण प्रतिबंधित केलं बरं राहते. हेच सोशल डिस्टन्सिंग, मास्क वापरणे, सॅनिटाईज करणे आणि तसेच ग्रामपंचायतीच्या वतीने 2 फवारणी पण काढल्या आहे आपण. आणि पूर्ण लोकांना हेच की बाहेर ठिकाणी न जाता सोशल डिस्टन्सिंग पाळणे, मास्क वापरणे, गर्दी न करणे.
Vidarbha news bureau, Daryapur.